Audio Jungle.
आपल्या पत्नीच्या मारेकऱ्यांना शिक्षा होण्यासाठी पूनम गेट येथे विनोद बरबडे हे आपल्या कुटुंबासह आमरण उपोषणास बसले आहेत.
या दाखल घेतला ना. माझं नाव विनोद पांडुरंग बरबडे, राहणार रस्तापूर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
जर आंदोलनाची दखल नाही घेतली तर पुढचे आंदोलन आत्मदहन करणार असे त्यांनी सांगितले.
सदर माझी मिशिंग मयत मिसेस चार चार दोन हजार चोवीसला बेपत्ता झाली होती. या स या संदर्भात आपण मिशिंग दाखल ग्रामीण पोलीस स्टेशन बार्शी येथे तक्रार दाखल केली होती. तरी सदर माझ्या मिशिंगचा तपास व्यवस्थित झाला नाही. तरी माझी मयत सोळा दिवसांनी अपहरण केलेली मयत सोळा दिवसांनी डायरेक्ट विहिरीत सापडली डबक्यात. आणि त्या डबक्याचं पाणी एक गुडघे इतकंच आहे आणि त्याच्यात ह्याच्या माझ्या मिसेसचं बिकॉम बॉडी झाली अशी म्हणून डबल पी एम केलेला आहे. तर माझा शेक हा पोलीस स्टेशन पोलिसाचाच गोलमाल आहे होई सगळा.
तुमचा कोणावर शक आहे का? पोलिसांमध्ये कंप्लेंट केली का? काय म्हणले पोलीस?
माझा रिपोर्ट न देणे, रिपोर्ट दाखादाखी करणे, ही सगळा विषय म्हणजे वळसने साहेब, जगदाळे साहेब की आमचं झालं ग्रामपंचायतचा विषय, त्यांनी डायरेक्ट पोलीस स्टेशनचा रोल घेऊन आमचा अद्याप रिपोर्ट मिळाला तर तीन महिने होऊन गेले.
तुमच्या मिसेसला कोण मारलं असं तुम्हाला वाटतंय?
माझ्या मिसेसला ग्रामपंचायत रस्तापूर दादा माणिक बरबडे सरपंच,
अजून मग आता तुम्ही कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांकडून काय आश्वासन मिळालं तुम्हाला?
आमची दखलच करून घेतली ना ना एम एल सी दाखल करून घेतली नाही किंवा एफ आय आर बी दाखल करून घेतला नाही.
किती दिवस झालं?
तीन महिने होऊन गेले, साडेतीन महिने.
आपण कोणाकोणाकडे दाद मागितली?
आपण एस पी साहेब, उप डी ओ, परिक्षेत्र कोल्हापूर, डायरेक्ट पुणे, मुंबई, मंत्रालयामध्ये सी बी आय तपास आणि आमर उपोषण.
हां, मग सी बी आय तपास झाला का?
सी बी आय तपासला अजून काय उत्तर झाले नाही.
हां, मग आता तुम्ही सोलापूरला आमरण उपोषण करताय पूर्ण कुटुंब,
हां हां नाही नाही माझी दोन बाळ आहे, माझी दोन बाळ आणि मी स्वतः.
तुम्ही आणि मग आता काय करणार आता? जर तुम्ही आज तिसरा दिवस, दुसरा दिवस आहे, पुढचं तुमचं काय प्लॅन आहे?
हा दुसरा दिवस
म्हणजे पुढचं काय विचार आहे तुमचा? जर इथं नाही न्याय मिळाला तर तुम्ही काय पुढचा विषय काय?
आपण कलेक्टर साहेबाला भेटणार आहे. नाही नाही मिळाला तर आम्हाला आत्मदहनशिवाय पर्याय नाही.
आता पोलीस प्रशासनाकडे तुमची काय अपेक्षा आहे? एस पी साहेबांकडून,
पोलीस प्रशासन एस पी साहेबांकडून एफ आय आर दाखल आणि मला पी एम सी रिपोर्ट तात्काळ मिळणं आणि माझं झालेलं जॉब जॉब हे मिळणं तात्काळ अर्जंट गरजेचं आहे.
एस पी साहेबांना विनंती आहे तुमची.
एस पी साहेबांना विनंती.